मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून देवाभाऊच्या सरकारनं मराठवाड्यामध्ये पालकमंत्र्यांच्या हस्ते मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटपाचा जो निर्णय घेतला, यावरनं म्हणजे हे देवाभाऊ माझा DNA OBC आहे असं आजवर सांगत होते, ते आता खऱ्या अर्थानं मराठ्यांचे फडणवीस काका झाले आहेत का? हे ओबीसी नेते जे देवेंद्र फडणवीसांनी वादग्रस्त GR काढला, यांनी ओबीसी आरक्षण संपवलं म्हणून देवेंद्र फडणवीसांवर आरोप करतायत, यामध्ये छगन भुजबळ आहेत, लक्ष्मण हाके, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे ही जी ओबीसी नेते मंडळी आहेत ही देवाभाऊंवर जे आरोप करतायत ते त्यांना त्या देवाभाऊला शरद पवार किंवा अजित पवार समजण्याची चूक करतायत का? आणि हा जो योगायोग घडलाय छगन भुजबळ यांच्या बाबतीमध्ये, ते निर्णायक लढा लढू पाहतायत ओबीसींचा आणि त्याचवेळी त्यांच्या बेनामी संपत्तीच्या चौकशीचे नव्यानं पुनरादेश पुनरावलोकन करून जे आदेश आले आहेत, असा योगायोग इतर ओबीसी नेत्यांच्या बाबतीत सुद्धा घडू शकतो का? याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीसांनी घेतला आणि तो नुसता घेतला नाही तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून त्यांनी पालकमंत्र्यांच्या हस्ते मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्याचा निर्णय सुद्धा त्यांनी घेऊन टाकला. आणि यावर कौतुक करताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की आता देवाभाऊनं मराठ्यांशी जुळून घेतलंय, ते खऱ्या अर्थानं आता मराठ्यांचे फडणवीस काका झाले आहेत, आम्ही त्यांच्यावर गुलाल उधळणार आहेत, एकनाथ शिंदेंवर उधळणार आहेत, अजित पवारांवर सुद्धा उधळणार आहेत. म्हणजे जे ठासून सांगत होते की माझा DNA OBC आहे, ते आता खऱ्या अर्थानं या मराठ्यांचे फडणवीस काका झाले आहेत का? आणि हे छगन भुजबळ, पंकजा मुंडे, लक्ष्मण हाके, धनंजय मुंडे ही जी ओबीसी नेते मंडळी आहेत, या देवेंद्र फडणवीसांवर आरोप करताना ते जसे बेधडकपणे शरद पवार अथवा अजित पवारांच्या बाबतीत बोलतात, अगदी त्याच पद्धतीत ते देवेंद्र फडणवीसांवर बोलण्याची चूक करतायत का? शरद पवारांना तुम्ही अगदी कपटी म्हणा, शकुनी म्हणा, तो फसवणारा म्हणा, विश्वासघातकी म्हणा, अथवा त्यांच्या आजारावर बोलायचं तर त्याला वाकड्या तोंडाचं सुद्धा म्हणा, त्यांना तुम्हाला काही एक उपद्रव होणार नाही, अगदी ते संयमानं झेलतील. अजित पवारांना तुम्ही धरणवीर म्हणा, अजित पवारांना तुम्ही बिनडोक म्हणा, अशिक्षित म्हणा, किंवा अजित पवारांना तुम्ही ते कारखानदार म्हणा, अजित पवारांना अथवा शरद पवारांना तुमच्या मनाला वाटेल तशा शिव्या द्या, ती पिकलेल्या फळांची झाड आहेत, जेवढे दगड खातील तेवढे फळं तुम्हाला खायला मिळतील. पण ती चूक देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये या भुजबळ हाके यांनी करू नये किंवा पंकजाताईंनी सुद्धा करू नये, कारण ती चूक जर केली तर ते शरद पवार अथवा अजित पवार नक्कीच नाही आहेत हे ओबीसी नेत्यांनी लक्षात घ्यावं. कारण कसे योगायोग घडतात, पुन्हा आता जो योगायोग घडलाय की आता एकीकडे निर्णायक टप्प्यामध्ये लढाई आहे, ओबीसींचं आरक्षण गेलंय म्हणून लक्ष्मण हाकेंनी तर घोषणाच करून टाकली आहे. या छगन भुजबळांनी तरी थोडं तारतम्य ठेवलं की आता अभ्यास करून आपण त्यावर निर्णय घेऊ म्हणून, पण ह्या छोट्या छोट्या ओबीसी नेत्यांनी अगदी डिक्लेअर करून टाकलं. पण छगन भुजबळांनी जो आरोप केला तो आरोप देवेंद्र फडणवीसांच्या अगदी जिव्हारी लागणारा होता. देवेंद्र फडणवीस एकीकडे अगदी सांगतायत, अंतकरणातून अगदी कळवळून सांगतायत की मराठवाड्यामधल्या मराठ्यांना जे कुणबी प्रमाणपत्र देतोय त्यानं ओबीसी आरक्षणाला कुठे धक्का लागणार नाही. पण हे छगन भुजबळ जे बोलले ते म्हणाले की गेल्या 3 वर्षामध्ये या देवाभाऊनं गेल्या 3 वर्षात मराठ्यांना 25,000 कोटी दिले हो, आणि गेल्या 25 वर्षात या ओबीसींच्या वाट्याला केवळ 2,500 कोटी आले आहेत. हे देवाभाऊ ओबीसींना दुजेभावाची वागणूक देतात. यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला 750 कोटी दिले आणि इतर मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळ जे आहे त्याला फक्त 5 कोटी दिले. आणि हे देवाभाऊ आता जे कुणबी प्रमाणपत्र वाटतायत हे सगळं चुकीच्या पद्धतीने करतायत, कारण सगळा खोटेपणा आहे. कारण हे मराठ्यांच्या पुढं कुणबी लिहितात आणि मराठ्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र वाटप करतायत, हा खोडसाळपणा आहे. हे ओबीसींचं आरक्षणाला धक्का लावणं नाही तर काय? म्हणजे देवेंद्र फडणवीसांना या पद्धतीनं छगन भुजबळ अगदी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतायत आणि या छगन भुजबळांची सुद्धा चूक नाही आहे. लक्ष्मण हाके तर गल्ली बोळात जाऊन त्या अजित पवारांचं सगळं काढतात, पण या ओबीसी नेत्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, छगन भुजबळ अंतिम टप्प्यामध्ये लढाई लढतायत ओबीसींची आणि त्यांच्या बाबतीत काल एक योगायोग घडला आणि तो योगायोगच समजावा, कारण पंकजाताई मुंडेंनी महाराष्ट्रामध्ये यात्रा काढली होती शिवशक्ती, ती यात्रा काढल्यानंतर योगायोग घडला होता बघा एक, कारण तिथं ईडी वगैरे आल्या होत्या आणि मग तो योगायोग कसा घडला होता हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. असाच योगायोग काल छगन भुजबळांच्या बाबतीत सुद्धा घडलाय, कारण उच्च न्यायालयाने त्यांचं बेनामी संपत्तीचं 9-10, 10-11 मधलं जे प्रकरण होतं ते निरस्त केलं होतं तेच प्रकरण पुन्हा नव्यानं आयकर विभागानं सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन दाखल करून ओपन केलंय, रिओपन झालंय. म्हणजे आता उद्या छगन भुजबळ राजीनामा द्या, मालमत्ता 100 ते 300 कोटीचा तो बेनामी संपत्तीचा घोटाळा म्हणून त्या घोटाळ्याचं वर्णन आहे. मग आता हा जो योगायोग घडलाय, छगन भुजबळांच्या चौकशीचे आदेश लागलेत आयकर विभागाने जे लावलेत त्या आयकर विभागाच्या बाबतीमध्ये, म्हणजे हा योगायोग जो घडलाय की छगन भुजबळ हे देवेंद्र फडणवीसांवर ओबीसींचं आरक्षण संपवल्याचा आरोप करतायत आणि इकडे छगन भुजबळ यांच्या बेनामी संपत्तीचं प्रकरण ओपन होत आहे. म्हणजे हा शुद्ध योगायोग समजावा, पण असाच योगायोग जर आता पुन्हा नव्यानं या इतर ओबीसी नेत्यांच्या बाबतीत सुद्धा घडू शकतो का? आणि इतर ओबीसी नेते यांनी जर पुन्हा आता सरकारवर नव्यानं आरोप केले तर त्यांना सुद्धा त्यांची सुद्धा जुनी प्रकरणं नव्यानं पुन्हा बाहेर निघतील का? का या देवेंद्र फडणवीसांनी सगळ्या बहुजन ओबीसी नेत्यांच्या सगळ्या कवच कुंडल्या, राजकीय कुंडलं म्हणजे ज्या फायली आहेत त्या आपल्या खुर्चीखाली घेऊन बसलेत, जो कोणी आवाज काढेल त्याच्या बाबतीमध्ये गती मिळेल थोडीफार, असं तर काही नाही ना? म्हणजे एकंदरीतरित्या हे ओबीसी नेते या देवाभाऊला अजित पवार अथवा शरद पवार समजण्याची चूक तर करत नाहीत ना? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.